नमस्कार मंडळी मंडळी बैलगाडी शहर क्षेत्रातील सर्वात मोठं मैदान पार पडणार आहे येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला वनश्री केसरी फाॅरच्युनरचं मैदान. ह्या मैदानासाठी बैलगाडी शहर क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नदी सज्ज आहे. सध्या सोशल मीडियावरती बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, ते म्हणजेच वनश्री केसरी फाॅरच्युनरच्या मैदानाची. गेले किती दिवस झाले, पाच सहा दिवस झाले सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या मैदानाची चर्चा तुफान चालू आहे आणि प्रत्येक बैलगाडी मालक येणाऱ्या फाॅरच्युनरच्या मैदानाची तयारी करीत आहे. तर मंडळी, मैदानातील बक्षिसं पण संपूर्ण आपल्याला माहिती झाले कोणकोणते बक्षीस आहे, पण मैदान कोणत्या फाटीवरती पार पडणार होतं आणि कोणत्या फाटीवरती आणि कोणत्या ठिकाणी मैदान होणार होतं हे माहिती नव्हतं. हो, फायनली ते आज माहिती झालं कोणत्या ठिकाणी मैदान होणार आहे आणि मैदानाची कामाची पण तयारी चालू झाली. तर बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला या. तर मंडळी, आपलं सर्वांचं लाडके चंद्रदादा पाटील यांनीच आज मैदानाच्या कामाची तयारी सुरू केली आणि त्यांनीच मैदान आयोजन केलं चंद्रदादा पाटील यांनी. आणि मैदानाची फाटी म्हणजेच मोजे तासगाव, मोजे तासगाव ह्या ठिकाणी आपल्याला जनरलचं पण आणि तीन फेऱ्याचं ओपनचं पण मैदान बघायला मिळणार आहे मोजे तासगाव या ठिकाणी. तुम्ही स्क्रीनवरती फोटो बघू शकता. आत्ताच मोजे तासगाव या ठिकाणी वनश्री केसरी फाॅरच्युनरच्या मैदानाची कामाची तयारी चालू झाली. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला काय वाटतं येणारा वनश्री केसरी या मैदानामध्ये कोण मारायला पाहिजे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.